मी हा दही वेळा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आहे अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार झालेला आहे नक्की ट्राय करून बघा प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल प्रियस कुकिंग या चॅनलवर आपण उपवासाचे दहीवडे बघणार आहोत कसे बनवायचे चला तर किचनकडे आज आपण उपवासाचे दहीवडे बघणार आहोत त्यासाठी एक वाटी वरईचं तांदूळ म्हणजेच भगर एक तासापूर्वी मी भिजत घातला होता त्यानंतर सुद्धा मी भिजवून घेतलेला आहे वरईच्या तांदळाचं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेले आहे कोरडे करून घेतलेले आहे मिक्सरच्या पॉट मध्ये घालून घेऊया हे दही ला अगदी चवीला अप्रतिम लागतात अगदी झटपट होणारे झटपट होणारे उपवासाचे दही हे मी बराईचं तांदूळ टाकून घेतलेलं आहे त्यातच मी साबुदाणा चमच्याने साबुदाना घालते आहे त्यानंतर यातच दोन चमचे दही घालून घेते आहे यात मी जेव्हा आपण मिक्सरला बारीक करू यात पाण्याचा वापर अजिबात करत नाही आहे त्यानंतर चिरलेली मिरची आणि थोडे जिरे घालून मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया मिक्सरच्या पॉट मधून घेतलेला आहे मध्ये त्यानंतर आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे अगदी हे पीठ हलकं घ्यायचं आहे बॅटर करून घ्यायचं आहे तीन ते ती चार मिनिट आपल्याला सतत अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे त्यातच मी भिजवलेला साबुदाना घालते आहे एक चमचा हा सुद्धा आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे हा अगदी ऑप्शनल आहे पण आपण जेव्हा वळे खातो तेव्हा तोंडाला खूप छान असं दाताखाली क्रंची येतं कारण साबुदाना तळला जातो हलकं होतपर्यंत आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे पाच ते सात मिनटं मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अर्ध्या चमचापेक्षाही थोडा कमी बेकिंग सोडा वापरत आहे तेलसुद्धा कापवायला ठेवलं आहे तेव्हाच तुम्ही सोडा घाला नाहीतर मग खूप गडबड होते व्यवस्थित वडे फुगत नाहीत कारण ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घेतलेला आहे आपण याचे वडे तळून घेऊयात तेल छान तापलं आहे वडे सोडून घेऊयात थोड़ा थोडं तेल सोडून घेऊया मस्त दोन्ही साईडला सोनेरी रंग इथपर्यंत तळून घेऊया सोनेरी रंग आलेला आहे काढून घेऊया एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे त्यात मी काढून घेते आहे अशाच प्रकारे आपण इथं सुद्धा वडे तळून घेणार आहोत वडे आपले तळून रेडी झालेले आहे त्यानंतर मी ते एक बाउल घेतलेला आहे यात दोन चमचे दही घालते आहे त्यानंतर याच दह्यामध्ये थोडं पाणी घालूया व्यवस्थित मिक्स करून घेते आहे यातच थोडं मीठ थोडं जिरे पावडर त्यानंतर थोडी अगदी पिठी साखर एकत्रित मिक्स करून घेऊया आपण नॉर्मली जसं दही वडे बनवतो त्यापेक्षा अगदी दोन ते तीन मिनटंच आपण ठेवूया यात आपल्याला वडे टाकून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनटंच या पाण्यामध्ये सोफ होऊ देऊया अगदी नरम होता दोन ते तीन आहोत वडे जोपर्यंत सोप होते आहे पाण्यामध्ये तोपर्यंत मी ते अर्धी मोठी वाटी दही घेतलेला आहे अगदी याने क्रीमी होतपर्यंत फेटून घ्यायचं आहे त्यामुळे वड्यांना प्रॉपर दही लागेल त्यानंतर यातच मी थोडं मीठ घालते आहे दही आपलं प्रॉपर क्रीमी टेक्स्चरचं तयार झालेलं आहे वडे आपले दह्याच्या पाण्यामध्ये प्रॉपर सोख झालेले आहेत आता वेळ आलेली आहे ती प्लेटिंगची जस्ट मी अशा पद्धतीने प्रेस करून घेते आहे अगदी हलकच प्रेस आहे आपल्याला ठेवून घेऊया एरवी तर आपण वडे बनवतो तिच्या उपवासाला हे दही वेळ नक्की ट्राय करून बघा यावर क्रीमी असं दही त्यावर थोडी जिरे पावडर हे अगदी ऑप्शनल आहे पण दिसायला आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते त्यानंतर थोडी पिठी साखर थोडी कोथिंबीर कोथिंबीर सुद्धा ऑप्शनल आहे पण दिसायला चवीपेक्षा दिसायला खूप छान दिसते त्यानंतर मी इथे डाळिंबाचे दाणे घालते आहे हे सुद्धा ऑप्शनल आहे छान दिसते आणि उपवासाला सुद्धा चालतात मस्त हे दही वेळे की करून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका अशा नवनवीन रेसिपीसाठी बघत राहा रियाज कुकिंग परत नवीन रेसिपीसोबत भेटूया धन्यवाद